आमची जी शेतं आहेत ना ती गावापासून थोडी लांब आहेत. रस्ता बघा कसा आहे.
खणून लावायचं रे मग.
पहिल्यांदा करते मी, मला काय माहिती नाही करते.
काय नाही, फक्त वरबडत घ्यायचा एक साईडनी, हलका हलका हाताने नाही, जोर लाव जोर. आता आम्हाला लागले भूक, तर इकडे आंब्याच्या झाडाच्या सावलीखाली आम्ही बसतोय आणि ते जेवतोय. हे बघा शिल्पा इकडे आहे, सावलीमध्ये बसले. पप्पा बाकीचे सामान घेऊन येतात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चहा वगैरे घेणार आहोत आणि थोड्या टायमामध्ये निघणार आहोत आम्ही शेतावरती जायला. आज पेरणी करायला जायचं आहे. पावसाचं वातावरण पण झालंय, ढग आलेत, पाऊस पडला नाही म्हणजे झाला. एक दाढीचा शेत आहे तो पेरून घ्यायचा आहे. तर फर्स्ट टाइम आहे माझा पण आणि शिल्पाचा पण. पप्पांनी केलंय तर पप्पा सांगतील तसं आम्हाला करायचं आहे. तर बघूया जाऊन आता. चहा वगैरे घेतो अगोदर आणि त्यानंतरला मग निघूया. चला, जेवण पण रेडी झालंय, फक्त अंडा कढी आणि भात आहे. तर शेतावरती घेऊन चाललोय जेवण पण पाठोपाठ, आणि तिकडेच जेवणार आहोत. Thank you. हा फील घ्यायला येतो मी सारखा सारखा गावाला, एक नंबर वाटतो. हा हा हा, सुख. पावसाने केली सुरुवात मित्रांनो. हे बघा, आता जस्ट निघणार होतो आणि सुरुवात केली, तरी पण आम्हाला जायलाच लागेल. शिल्पाला जेवण बनवायला कामाचे येते माहिती आहे का? कारण की बाहेरचा व्ह्यू असा आहे. हे बघा, हा बाहेरचा व्ह्यू आणि ही शिल्पा आणि हे शिल्पाचं किचन.
आता उघडला पाऊस जरा, बघा. तर आता निघतो इथून. चला भेटतो तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये. याच्यामध्ये जेवण घेतलंय. जेवण आज शेतावरतीच करायचं आहे. नवीन एक्सपिरियन्स घ्यायचा आहे शेतावरती जेवण करून. जो पेरायचा भात आहे तो काकीकडे आहे, तो जाताना घ्यायचा आहे. लॉक करून निघतोय आता. हे आमचे सगळे हत्यार आहेत, कुदल बिदल करून. तरी पण परत पाऊस सुरुवात करला असं वाटतंय. तुमचा गाव बघा एकदम मस्त आणि स्वच्छ. शिल्पा कुठे आलीस
शेतावर.
पेरणी करायला?
हम्म.
माहिती आहे कशी करतात ती?
नाही.
आज तुला माहिती पडेल कशी करतात ती. चालू होता, चालत चालत. हा आहे तीन चार येताय ना? या या. हो काय,
जेवण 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 मी पण.
वातावरण एक नंबर झालाय आणि पाऊस परत येईल असं वाटतंय. सगळीकडे हिरवळ हिरवळ झाले. पावसाने परत सुरुवात केली आता. चिरीमिरी चिरीमिरी पडतोय, मध्ये पडतोय मध्ये जातोय. असं जोरात नाही, आस्ते आस्ते हाय. हा हा आमची जी शेतं आहेत ना ती गावापासून थोडी लांब आहेत. रस्ता बघा कसा आहे. ते साईड साईडने झाडी थोडी साईडला करून रस्ता बनवलाय. आता पूर्ण झाडी होऊन जाते. बघत असाल तुम्ही दोन्ही साईडने पूर्ण झाडी आहे आणि मधूनच बारीकसा रस्ता आहे. जी आपली गावाची पायवाट म्हणतो आपण. मध्येच ऊन पडतोय, मध्येच पाऊस पडतोय, असा वेगळा असा वातावरण आहे. पप्पाने डोक्यावरती भाताची गोण घेतली पेरायसाठी.
आणि समोरचा वातावरण बघा, एक नंबर झालाय. कालोख केलाय पूर्ण पावसाने. दादा पण आलेत पेरायला. डबा आहे त्यात
हो, डबा आहे, जेवण आहे, भात आहे.
जेवणाचा. अंडी अंड्याला कडी लावून आणले.
त्याला काही अंड्याचे
बारीक बारीकशी दाढ यायला सुरुवात झाली आता.
बनवलं ना आणलं असतं.
आलो होता. हा दमलो.
अरे सोडू, सोड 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 सोडतो तर पातेरा काढा लागेल ना. मुकड राहू दे.
हा भात पहिला काढून पेरून घ्यायचा आहे.
आयला रे, पिशवी कशी करणार आहे रे? खणून लावायचं रे मग.
दादा आता पेरून घेतात भात.
हो.
इथं येऊ का दादा?
हम्म.
असा बोलता काय?
हा हा, जरा माती पडू दे.
बस असंच करायचं दादा.
डबल नको, डबल नको, असं सिंगलच के असं. हा नाही, पाडून दे माती व्हायची.
मला पण करायचं आहे.
हा हा, ये. ते घाण होईल जाम. थांबत राहील. गेल्या वर्षी डाळ होती ना. हम्म
माझी छत्री उडून जाईल असं वाटतंय.
आता हे दादा जसे पेरून घेतात तसा पेरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरला त्या कुदलीने असं त्याला हे करायचं आहे.
हम्म. नाही पण ते हे बरं भेटलं इल
हा दादा,
या कुठं भेटले हो मारिया?
नाही हे करतात त्याला काय बोलतात? खुरप ना ना काय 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 करतात?
खुरपणी.
खुरप खुरप.
खुरपणी ना बोलतात. असं खुरपून घ्यायचा आहे बारीक बारीक असा थोडा.
कुदरले कुदरले.
डबल डबल नाही करायचा.
हा कुदलून घ्यायचा आहे की याच्या आतमध्ये भात गेला पाहिजे.
हा, भात लागलं पाहिजे
हा
हो.
ही आपली पारंपरिक पद्धत ना दादा.
हम्म. असा असा फिरवायचं जरा जरा.
तू आणशील काय? जरा जरा. पिशवी आणतो खाली. पैसे तुला म्हणून एक अर्ध्या तासात भटकी करून मोकळं व्हा.
हा असं करता का पप्पा बोलतो?
हम्म ही एवढी जागा खणलेली आहे आणि दादा तिथे भात असं सगळीकडे पसरवतात,
पेरतायत पेरतायत दादा,
पेरतायत पेरतात पेरतात.
पेरणी चालू होता पेरणी,
पेरणी, खुरपणी, लावणी, कापणी.
ते नंतर सगळा.
कापणी लावणी जोडणी नंतर.
मला पण करायचं आहे.
हा
पहिल्यांदा करते मी, मला काय माहिती नाही आहे, करते.
काय नाही, फक्त वरबडच घ्यायचा एक साईडनी, हलका हलका हाताने नाही, जोर लाव जोर.
जोर लगा की आहे.
हा जोर लगा की आयशा, वरच्यावर नाही. हे बघ हा कसा झालाय तसा कर,
करू दे रे वरच्या वर. नको पाणी तो आता होईल काय झाला तर जाईल नाही.
वरणा वरणा नको, जोर लाव शिल्प जरा.
पाणी काय असंच राहणार आहे का? हा
हे काय एवढा तर जोर लावते.
पाणी असंच राहणार आहे?
अजून अजून
पाणी पडला तर ते जाईल नाही भात निघून.
वरच्यावर तो दुपून जाईल ना तर पाखरा खातील.
मग नाही पाखर नाही खाणार तो फुगला समजायचा जरा आज रात्रीत ना, पण हे होईल नाही, जाईल नाही निघून.
हा ना, हा
पाणी आला पाणी.
आता इथं आपल्याला चौकोनी करून घ्यायची आहे.
हो
जसे तिथं केलं ना चौकोनी, तशी आपली ही इथं पण होऊन जाईल. झालंय बहुतेक, थोडासा राहिला फक्त. हा एवढाच फक्त भाग राहिलाय. भात जो पेरून ठेवला तो, बाकी हा एवढा सगळा पेरलेला सगळा झालेला आहे. हा एवढा.
पहिला होतो लय, कधी केलं नाही ना काम, तर कधीच्या काळात ना केलं काय दार जरा दंबाला होतो, पण एक्सपिरियन्स चांगला आहे. शेती पण केली पाहिजे. ती बघा शिल्पा कशी करते, इन्स्पिरेशन. हा शिल्पा, इन्स्पिरेशन मुलींसाठी.
हा, मी स्वतःच पहिल्यांदा करते.
ऑलमोस्ट झालाय, हे बघा ऑलमोस्ट पूर्ण झालेलं, एकदम लेवल मध्ये चौकोन केलाय. फक्त हा एवढूसा पॅच बाकी आहे, हा जर तुम्हाला दिसत असेल तो जो केलेला आहे ना त्या लाईनने असा घ्यायचा आहे. पप्पा तिकडे मध्ये करतायत, तो बाकी आहे आणि हा बाकी आहे. दहा मिनिटाचा काम आहे, होऊन जाईल लगेच. पण एवढा थकायला होतो ना, खूप जास्त थकायला होतोय. आणि आता ऊन पण लागायला लागलंय. मगाशी पाऊस पडत होता, आता ऊन लागतोय. हो का, ढग बघा कसे आलेत. हा सूर्य बरोबर डोळ्यावरती. हे बघा काम पच्चीस झालेलं आहे मित्रांनो. फुल एकदम दाढ पेरून आणि खणून झाले, बघू शकता तुम्ही एकदम फुल लेवल मध्ये, फुल चौकोन. आणि आता आम्हाला लागले भूक, तर इकडे आंब्याच्या झाडाच्या सावलीखाली आम्ही बसतोय आणि ते जेवतोय. ही बघा शिल्पा इकडे आहे, सावलीमध्ये बसले. पप्पा बाकीचं सामान घेऊन येतात. अगोदर आम्ही तिकडे बसणार होतो, पण तिकडे आता खूप जास्त ऊन येतोय. पाऊस मध्ये पडला, त्यानंतर आता ऊन पडतोय. तर इकडे आम्ही सुक्या सावलीला बसून जेवतो आता. हा आंबा आणि ह्यामध्ये आमचा डब्बा. चला जेवायला सुरुवात करतो आता, लय भूक लागले, खणून खणून दमलो. आज बास बा, जास्त नका धार लावू, पाणी आपल्याकडे नाही आहे.
तर माझं माझं पण होतं.
नदीला अजून पाणी आलंय नाही, म्हणून या बॉटलमध्ये थोडं पाणी आणलंय हात वगैरे धुवायला. पाण्याची लय टंचाई लागली इथं. शेतावरती आल्यानंतर घरी फुल पाणी आहे गावामध्ये, फुल एकदम गाववाली फिलिंग घेतोय शेतामध्ये बसून. आमचे ताट रेडी झाले आता,
जरा हेल्प लागेल.
हेल्प लागेल. अच्छा ठीक आहे, काढ आरामात, काय नाही.
अरे देवा, जरा इथं आत साईडला जरा.
हा टाडा,
थोडं मिक्सम मिक्स झालंय, कारण की चालत चालत येता येता सगळी वाट लागली.
अंडा कढी भात.
वा,
चल लवकर वाढ आता. याच्यावरती टाक फक्त, जे फोडलं त्याच्यावरती. बस.
ह्याच्या ह्याला ठेव, वारी ठेव जरा.
हम्म.
वारी
मी पण देऊ काय?
ना.
या मित्रांनो जेवायला या शेताच्या बांधावरती.
कसं खाऊन सांगा कसं झालंय.
तू बनवल्यानंतर चांगलंच होणार ना.
मस्करी करताय ना?
आणि मस्त झालाय जेवण, एक नंबर झालाय, दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा.
आता जस्ट जेवण झालंय मित्रांनो, आता निघायची वेळ आली इकडून. सगळी बांधाबांध केले भाकर तुकड्याची, जे पण काय राहिलेलं होतं ते. काय शिल्पा लागल पायाला. आणि ही आहे आपली कुदल, हिला आमच्यामध्ये कुदल बोलतात, तुमच्यामध्ये काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. हिच्या मदतीने आम्ही आज हा एवढा काम केलेला आहे. तर चला मित्रांनो आता निघतो इथून, झालंय सर्व बांधाबांध, आता निघायची वेळ आली. चला चला आता निघतोय. हे मी घेतलं डोक्यावरती घाम्याला, याच्यामध्ये ते आपल्या कुदल वगैरे आहे आणि पप्पाच्या हातामध्ये बाकीचं सामान आहे आणि शिल्पा हात हलवत येणार आहे. चला या.
हो हो, येताना मी जेवण घेऊन आले, त्याचं काय?
त्याचं काय नाही, आता जाताना काय नाही तेच ते इम्पॉर्टंट आहे.
नाही, येताना काय आणलं ते इम्पॉर्टंट आहे.
क्या लेके आए हो, क्या लेके जाओगे? हा ही पकडते शिल्पा.
ही दादाची दाढ आहे, हे बघा, हे असे येणार तिकडे नंतर हिरवंडावरती जो पेर पेरलाय ना त्याच्यावरती. ते आपण जे वाल बिल काढलेले ना ते वाल इथनं काढलेले. जर आपला वालाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना तर हे इकडे वाल केलेले बघा, छोटे छोटे दिसत आहेत पण.
हा,
पाऊस सुरू झालाय पण नदीला अजून पाणी आलाय नाही. तर व्यवस्थित जरा जोरात पाऊस पडेल ना त्यानंतर नदीला पाणी येईल आणि मग त्यानंतर मासे येतील, मग खेकडे येतील.
पाणी येईल की पूर येईल?
पहिला पाणी येईल नंतर पूर येईल. हे बघ माणसं काम करते, वल्या वल्या करते. तिथे काकी तिकडे नदी.
हा,
हा ते मी पण बोललो लगेच कशी आली इकडे. हा आता पोहोचलोय जस्ट घरी. शिल्पा प्लीज लॉक खोल, गरम झाला लय.
खोलते खोलते.
पप्पा गेलेत ते कुदल वगैरे द्यायला गेलेत काकीकडे.
Thank God light आहे.
आता जस्ट आलो मित्रांनो घरी. पेरणी आणि खुरपणी झाले. तर फर्स्ट टाइम होता, म्हणजे असं वाटलं पहिला की म्हणजे होईल की नाही होईल, कारण की फर्स्ट टाइमच होतं, पण झालं. पाऊस पण पडत होता, त्यानंतरला मध्ये ऊन येत होता आणि परत मग नंतरला झाल्याच्या नंतर जेवलो तिकडे मस्त, एकदम मजा आली, एकदम चांगला एक्सपिरियन्स होता. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.